स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आज शेवटच्या दिवशी नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यासाठी शिवशाहू आघाडीची श्री शिवतीर्थ ते श्री शंभूतीर्थापर्यंत पायी रॅली काढण्यात आली. यामध्ये आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, शशांक बावचकर, राहुल खंजिरे, मदन कारंडे, सागर चाळके आणि शिवशाहू आघाडीचे उमेदवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी महानगरपालिकेची पहिली निवडणूक पार पडत असताना आज शेवटच्या दिवशी नामनिर्देशन अर्ज भरण्यासाठी जोरदार रस्सीखेच पाहायला मिळाली. महाविकास आघाडी पुरस्कृत शिवशाहू आघाडीच्या वतीनं आज श्री शिवतीर्थ ते श्री शंभूतीर्थापर्यंत शक्ती प्रदर्शन करत पायी रॅली काढण्यात आली होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून आजच्या प्रचाराचा नारळ फोडून शिवशाहू आघाडीच्या प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवशाहू आघाडीच्या सर्व 65 उमेदवारांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं आणि भगवामय वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी शिवशाहू आघाडीचे नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान पत्रकार बैठकीमध्ये बोलताना आमदार सतेज पाटील यांनी सांगितलं, भाजप हा आता मूळ पक्ष राहिलेला नाही. ज्या कार्यकर्त्यांनी शहरात भाजप रुजवली त्यांना आता बाहेर ठेवण्यात आले आणि नव्यानं पक्षात प्रवेश केलेल्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळं विधानसभेमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकत्र बसतात, पण निवडणुकीमध्ये स्वतंत्रपणे लढतात, ही संपूर्ण जनता आता पाहतीये. त्यामुळं इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये आणि कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीचे महापौर, नगरसेवक निवडून येतील. संपूर्ण 29 महानगरपालिकांमध्ये संपूर्ण वर्चस्व महाविकास आघाडीचं होईल. इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न प्राधान्यानं सोडवला जाईल. राज्यामध्ये महायुती म्हणून लढत आहेत, पण तेच नेते आता एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. त्यामुळे जनता या संपूर्ण प्रकाराला कंटाळली आहे. या पत्रकार बैठकीला आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, माजी आमदार राजूबाबा आवळे, शशांक बावचकर, मदन कारंडे, राहुल खंजिरे, उदय पाटील, सागर चाळके, संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, अब्राहम आवळे, संजय कांबळे यांच्यासह शिवशाहू आघाडीचे नेते, उमेदवार, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.